मुख्यमंत्री त्यांनी पण विचारलं की सगळं राजकीय म्हणजे जेव्हा नागरिक रस्त्यावर होतात ना। आंदोलन करायला लाठीचार पण बलात्कार केला किंवा के पोलीस के के स्टेशन केलं त्याच्यावर एफ आर तुम्हाला दहा दिवस लागले दहा तास महिलेला बसवलं तिथे गरोदर महिलेला आम्ही त्या त्याविरोधात आंदोलन करतो बरं परवाचा पण जो बंद होता तो राजकीय नव्हता जो बंद आम्ही पुकारला होता नंतर हायकोर्टाने आम्हाला सांगितलं आम्ही बंद मागे घेतला आणि आंदोलन केली पण ह्याच्यात देखील कुठेही राजकीय नव्हतं आम्ही एका पक्षाच्या विरोधात नाही तर त्या विकृतीच्या विरोधात आंदोलन केलं होतं आणि तुम्ही लक्षात घ्या फरक हाच आहे महाविकास आघाडीने विकृतीच्या विरोधात आंदोलन केलं भाजपाने विकृतीच्या बाजूला राहून आंदोलन केलं आमच्या विरोधात तर त्यांनी पण आमचं आंदोलन आमच्या आंदोलन सहभागी व्हायला पाहिजे होतं सोपी गोष्टी बघा हे राजकीय सगळं चालू आहे आणि मला वाटतं काय की जे जना ते घाबरतात त्यांची बदनामी असेल त्यांना धमकवण्याचा प्रयत्न असेल हे गेले अनेक राज्यांमध्ये गेले काही दिवसांमध्ये आम्ही पाहतो बदलापूरहून महाविकास आघाडीने स्वरूप दाखवलेलं आहे आता प्रकरण काढून काउंटर केलं मला वाटतं महाविकास आघाडी कुठच्याही प्रकरणात बदलापूर तर सगळ्यात महत्वाचं कारण बदलापूर मध्ये जी घटना घडली बघा सहा दिवस कि दहा दिवस त्या महिलेचा एफआयआर घेतला नाही त्याच्यानंतर दहा तास पोलीस स्टेशन मध्ये बसवलं गेलं आणि आम्ही परत परत सांगतो कधी अशा घटना घडल्या की एसीवर कारवाई होते आता तिकडचे ठाण्याचे सीपी करतात काय कोण आहेत हे कोणालाच माहिती नाही काय बोलत नाही मला वाटतं कुठच्याही पत्रकाराला हे पण विचारलं की तुझ्यावर रेप झालाय का हा देखील गुन्हा असायलाच पाहिजे आताच्या आंदोलनामध्ये काल काल का एक मंत्री सारखे बोललेले आहेत की हे सगळं होतच असतं त्यांच्यावर आरोप होते म्हणून आम्हाला त्यांना काढायला लागलं होतं त्यांना त्यांच्यावर कारवाई होणार आहे का या आमने सामनेच्या काळामध्ये आत्ताच्या शिवसैनिकांवर पोलिसांना लाठीचार्ज केला आता काय सरकार त्यांच्या हातात आहे आणि मी परत तुम्हाला सांगतो पोलिसांना दोष देत नाही कारण पोलिसांना आदेश येतात आपण तसं पाहिलं गेलं तर जनांगी पाटील साहेबांवर जो लाठी गोळीबार तिथे दोन चार त्या गोळ्या उडवल्या होत्या त्या कोणाच्या आदेशावर नव्हत्या कदाचित तुम्ही पोलिसांवर कारवाई केली असेल एसपीवर कारवाई केली असेल हे सगळं झालं असेल पण सीएम की दोन डीसीएम ह्याच्यातला खरा घेतले डायर फोन वारकऱ्यांवर ज्यांनी लाठीचार्ज केला होता तो आदेश कोणी दिला होता परवाच्या बदलापूर मध्ये जे आंदोलन करत होते सगळे स्थानिक नागरिक होते त्यांना राजकीय बोलण्याची जी हिंमत आणि निर्लज्जपणा घटना बाहेर मुख्यमंत्री दाखवली लाठीचार्जचा आदेश कोणी दिला होता हे कळू द्या बरोबर आहे हे मी मध्ये पण सांगितलं होतं बघा आम्ही आंदोलन आम्ही आंदोलन जे केलं होतं ते एक रिस्पेक्टफुली आंदोलन केलं होतं त्यांची एसपी जी असते सगळं काही असतं तरी देखील आम्ही बाहेर जी मागणी केली होती ती नीट मागणी होती हे असली हे म्हणजे मुलीगिन कोणी केलं नव्हतं हे जे काही टोळी येते आणि काहीतरी करून जातं बरं हे सगळं काय करतात पोलिसांना समोर ठेवतात आणि मागून सगळे आंदोलन करतात भितरत सगळे लोक तुम्हाला एक मिनिट सांगतो सगळ्यात महत्वाची गोष्ट हीच आहे की आम्ही आंदोलन एका घटनेच्या विरोधात केलं होतं राजकीय नव्हतं आणि प्रधानमंत्री मोदींकडे ज्यांच्याकडे देशाची जबाबदारी आहे त्यांना जाब विचारायला केलं होतं आज आमच्या हातात काय या सरकार मग आम्ही दाखवतो कायदा कसा असतो शक्ती कायदा आम्ही पारित करून दाखवलेला पण मूळ गोष्ट हीच आहे की परत परत मी सांगेन ही निवडणूक आहे लढाई नाही तर त्या समोरच्या पक्षाने हे लक्षात ठेवून तसं बघावं पण तुमचं आंदोलन सत्ताधाऱ्यांचं आंदोलन लोकांना ला वाटायला लागली काल आमच्या आंदोलनामध्ये कुठेही काय कायदा सुव्यवस्थेचा त्रास झाला होता का काय मला सांगा तुम्ही आक्रमक आंदोलन करू नये हे मी कधीच बोलत नाही आंदोलन करणं गरजेचं आणि तो आपला हक्क आहे प्रत्येकाला लोकशाहीत हक्क आहे पण ते आंदोलन काय असायला पाहिजे कसं असायला पाहिजे कुठचं स्वरूपच असायला पाहिजे हे त्या पक्षांनी ठरवायला लागतं नव्हतं मात्र आज भाजप आंदोलन करत असताना प्रति आंदोलन आज आंदोलन करण्याची गरज होती का माझ्या हातात पद आहे का सरकार आहे का आम्ही ज्या गोष्टीच्या विरोधात आंदोलन केलं आणि प्रधानमंत्री मोदयांना आम्ही जो जाब विचारत होतो काल त्यांना उत्तर द्यावं लागलं ना त्याने उत्तर दिलं पण त्यांना अधिकारांना आंदोलन करायचं आंदोलन पण आम्ही महत्वाची गोष्ट बोलतो जा ना जिथे करायचं तिथे करा काल आमच्या सोबत त्यांनी यायला पाहिजे तर प्रधानमंत्री मोद्यांच्या समोर आणि आंदोलन करायला पाहिजे होत आलं मंडळी नक्कीच त्याचा काल मेसेज बघा काय होतं विरोधी पक्ष नेते असं म्हणाले की आंदोलन करण्याची जागा असते काहीतरी ठरलेली जागा असतील संभाजीनगरची जागा ठरलेली आहे पण मग तुम्हाला भाजपकडे बोट दाखवत असाल तुम्हाला नियम लागू पडतो मला वाटतं नियम दाखवण्यापेक्षा चला निवडणुकीला सामोरे जावे मग विरोधी पक्षात ते बसतील आणि त्यांना आंदोलन करायची संधी असेल पण आम्ही मोका देणार नाही कारण आमचं काम कसं बोलतो तुमचा दौरा होणार दौऱ्यात कोण त्याचा चुराडा करू शिवसेना आता पुराण स्टाईल मध्ये मला वाटतं ती शिवसेनेकाची भावना असेल त्याच्यात मी काही बोलू <laughs> नाही